जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठतं परानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. नमो चंद्रभागा तटी सनिवेशा, नमो पुंडलिका अर्पित प्रेम पाशा, नमो रुक्मिणी प्राणदाता परेशा, नमो विठ्ठला पांडुरंगा परेशा. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सब संत जन की जय. नमस्कार, मी हरिभक्त परायण वीणाताई वैभव शेठ महाडिक. आज तुमच्यासमोर आषाढी एकादशीचं औचित्य साधून आषाढी एकादशी म्हणजे नेमकं काय, कारण एकादशी जवळ यायच्या महिनाभर आधीच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक पॉझिटिव्हिटीचं एक वेगळं वारं वाहू लागतं. ते नेमकं काय ते तुमच्याबरोबर मी आज गोड संवादाने साधणार आहे आणि आपण ते जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता मूळ विषयाकडे येऊयात. एकादशी, आषाढी एकादशी किंवा वारी, पंढरपूर जत्रा, अख्ख्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणारा माझा पांडुरंग परमात्मा. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत, अनेक देशभक्त जन्माला आले. धन्य तो देश, पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते, असं आपल्या महाराष्ट्र भूमीबद्दल संबोधलं जातं. खरं तर महाराष्ट्राबद्दल जाणून घेत असताना महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत संतांनी एक वेगळी परंपरा लागू करून दिली, ती म्हणजे वारीची. आणि आपण आपल्या ज्या अनेक प्रथा आहेत, परंपरा आहेत, संस्कृतीला धरून आहेत, त्या आपण आजही राबवतो. आणि ही वारकऱ्यांची अखंड असणारी हजारो वर्षांपासून चालत असलेली वारी, ती वारी म्हणजे नेमकं काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. या महाराष्ट्राचं आराध्य दैवत माझा पांडुरंग परमात्मा हा आपल्याजवळ हितगुज करतो, भक्तांसाठी भोळा होतो, त्यांचं कावड घेऊन चालणारा चक्रपाणी सुद्धा होतो. अशा भगवंताला आळवण्याचं सगळ्यात सुंदर आणि सोपा मार्ग कोणता असेल तर ती म्हणजे वारी. भगवंताला प्रसन्न करण्याचे अनेक माध्यमं आहेत. मग ही वारी घडत असताना त्याला आळवायचं असेल, त्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तरीसुद्धा त्याच्यामध्ये अजून एक मार्ग आहे. अनेक मार्ग आहेत, पण त्या मार्गांमधला सगळ्यात व्यापक, विस्तारित आणि सोपा मार्ग ते म्हणजे एकादशी. का? कारण एकादशीच्या व्रताबद्दल असं सांगितलं आहे आपल्या धर्मग्रंथांमध्ये, घेता हरीचे नाम अनेक एकादशी व्रत केला समान. म्हणजे फक्त भगवंताचं नाम जरी घेतलं ना तरी एकादशी व्रत केल्या समान आहे. पण ते घेत असताना कसं घ्यायचं तर मनोभावाने. भगवंताची भक्ती प्राप्त करत असताना या सगळ्या गोष्टींमध्ये एका गोष्टीला एकादशी व्रतामध्ये खूप महत्त्व आहे, ती म्हणजे कोणती तर आपली भावना. कारण हर मनोभावे घे हरिनाम घेसी, शुद्ध नाही तुझी भावना, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, अशा अनेक ओव्यांमधून एकच गोष्ट आपल्याला सांगितली गेली ती म्हणजे तुमची भावना, ज्याला आपण हल्ली अलीकडे फिलिंग्स असं म्हणतो. ती कितपत शुद्धतेची आहे, निष्ठेची आहे, याच्यावरती तुमच्या एकादशी व्रताचं महात्म्य टिकून आहे. मग ही एकादशी म्हणजे काय ते आपण जाणून घेऊयात. फार वर्षांपूर्वी कुंभ नावाचा दैत्य असतो, आपल्या पुराणांमध्ये सांगितलं आहे बरं का. आणि ह्या कुंभ नावाच्या दैत्याचा एक मृदुमान्य म्हणून मुलगा असतो. आणि ह्या मृदुमान्य मुलाने काय केलेलं असतं तर भगवंताची तपश्चर्या. याआधी परमार्थ हा तपसाधनेने करून, योग योग साधना करून आणि मग आळवण्या करून मग प्राप्त व्हायचा. हल्ली अलीकडे मात्र कलियुगामध्ये हा संतांनी मार्ग अगदी छोटा करून ठेवलाय आणि सोपा करून ठेवलाय, तो म्हणजे केवळ नामस्मरणावरती. बरं, याच्यासाठी काही बंधनं अटीतटी नाहीत बरं का. कुठेही केव्हाही कोणत्याही अवस्थेमध्ये तुम्ही भगवंताचं नामस्मरण करू शकता आणि भगवंत ते मान्य करतो, फक्त एका अटीवरती, ती म्हणजे भावना. मग ती भावना एकादशी व्रत करत असताना तुमच्या मनामध्ये शुद्ध असणं फार गरजेचं आहे. आणि ही शुद्धतेची भावना दैत्याने म्हणजे राक्षसांच्या कुळाचारामध्ये सुद्धा पाळली गेली बरं, पण हल्ली आपल्यामध्ये ती दिसून येत नाही. चला, तो विषय वेगळा, पण आपण ह्या विषयावरती आहोत. त्या कुंभदैत्याच्या मृदुमान्य मुलाने तपसाधना करून भगवंताला आळवलं आणि भगवंताकडून अमरपद राहण्याचं अजिंक्य असं वरदान त्याने मिळवलं. हा वरदहस्त भगवंताने एका दैत्याला दिलाय हे जेव्हा इतर देवतांना कळलं तेव्हा इतर देवतांनी भगवंतांकडे धाव घेतली आणि म्हणाले, हे भगवंता, तू इतका तरी भोळा कसा असशील रे?
समस्त सृष्टीचा ऱ्हास होईल. कारण हा आशीर्वाद तू इतक्या भोळ्या भावनेने दिलायस, परंतु कोणाला दिलायस याविषयी सुद्धा तुला ज्ञान नाही. तू इतका भक्तीमध्ये विरून गेलास. आणि जेव्हा भगवंत जागृत अवस्थेत आले, म्हणजे भगवंत निजले होते का? नाही, भगवंत कधीही निजत नाही. कारण ज्या दिवशी भगवंत निजेल त्या दिवशी पृथ्वी संपलेली असेल. मग त्या भगवंताने निद्रा अवस्थेत म्हणजे काय, तर भक्तीच्या ध्यानामध्ये. आणि ह्या भक्तीच्या ध्यानामध्ये अविरत असा डुलत असलेला भगवंत थोडा जागा होतो, स्तब्ध होतो आणि म्हणतो, अरे बापरे, आता हे काय होऊन बसले, मग यावर मार्ग काय काढायचा? यासाठी सगळे देव त्रिकुट पर्वतावरती ब्रह्मदेवांकडे, विष्णू भगवंतांकडे धाव घेतात. परंतु तिथे जाईपर्यंत हा जो दैत्य आहे तो आपली सेना घेऊन भगवंतांचा पाठलाग करतो. मग आपल्याला आश्रय शोधण्यासाठी, कारण कुणीही युद्ध केलं तरी जिंकणार तोच आहे, कारण आपल्या भगवंतांनी तसा आशीर्वाद दिला आहे. मग काय करावं? याकरता बचाव होण्याकरता सगळे देव आवळी म्हणजे जे आवळ आवळचं फळ आहे त्या वृक्षाच्या झाडाखाली एक गुहा असते आणि त्या गुहेमध्ये काय करतात, थांबतात, विश्रांती घेतात आपला बचाव करण्यासाठी. आणि त्या गुहेमध्ये गेल्यानंतर अनेक म्हणजे आपल्या हिंदू धर्माप्रमाणे तेहतीस कोटी देव अशा आपण मान्यता देतो. या तेहतीस कोटी देवांचं तिथे वास्तव्य असतं आणि म्हणून आजही दिवाळीनंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवसानंतर आवळीचं पूजन केलं जातं. मग अशा ठिकाणी हे जे देव आहेत ते आश्रय शोधतात आणि जेव्हा त्या गुहेमध्ये ते थांबतात तो दिवस असतो एकादशीचा, आषाढातला दिवस असतो. आणि आषाढातल्या ह्या दिवसामध्ये त्यांना उपासमार होते त्या दिवशी, कारण ते काही खाऊ शकत नाहीत तिथे, कारण हा जो दैत्य आहे तो त्यांच्या पाठलागावरती जाऊन त्या गुहेच्या बाहेर उभा राहिलेला असतो. मग जेव्हा हे देव पाऊस पडायला लागतो, आषाढ महिना असल्यामुळे पाऊस पाऊस देवांची कृपा झाल्यामुळे जेव्हा पर्जन्य सृष्टी व्हायला लागते तेव्हा हे सगळे देव स्नान करतात, भिजून मोकळे होतात आणि मग खूप लांब श्वास घेतात. आणि तो जो श्वास घेतलेला असतो लांब, त्या श्वासांच्या सतेज ऊर्जेतून जी एक दैवी शक्ती उद्भवते ती म्हणजे एकादशी. कारण तो दिवस असतो तो द्वादशी एकादशीच्या आधी दशमीनंतरचा दिवस, द्वादशीच्या आधीचा दिवस. एकादश म्हणजे काय, तर अकरा आणि एक, दहा आणि एक म्हणजे एकादश. आणि अशा ह्या एकादशीच्या दिवशी त्यांच्या श्वासातून, भगवंतांच्या रूपा श्वासातून जी एक तेजस्वी मूर्ती निर्माण होते ती एकादशीच्या दिवशी जन्म घेते. त्या दिवशी तिथी एकादशी असते म्हणून तिला नावसुद्धा एकादशीच दिलं जातं. आणि ती एकादशी त्या पुरुषाचा, त्या राक्षसाचा काय करते? वध करते. आणि मग सगळे देव निश्चिंत होतात. ही एकादशीच्या मागची कथा आहे. अजून एक कथा आपल्याला एकादशीच्या मागची सांगितली जाते, ती म्हणजे भगवंताच्या अकरा ज्ञानेंद्रियांतून जी एक नवीन शक्ती, ऊर्जा तेव्हा त्यांची मुलगी जी उत्पन्न होते ती म्हणजे एकादशी. तुम्ही म्हणाल अकरा इंद्रिय कशी बरं? आम्हाला पाच ज्ञानेंद्रिय माहिती आहेत, पाच कामेंद्रिय सुद्धा आहेत, माहिती आहेत का आपल्याला? पाच ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, त्वचा, जीभ. तशीच पाच कामेंद्रिय आहेत. ज्ञानेंद्रिय म्हणजे ज्ञान देणारी इंद्रिय, त्यांना ज्ञानेंद्रिय, आणि ज्या इंद्रियांनी आपण काम करतो ती कामेंद्रिय. मुख, हात, पाय, त्याच्यानंतर गुदा आणि उपस्थ, हे पाच अवयव, हे इंद्रिय आपली पाच, ज्यांच्यातून कामसाधना पूर्ण केली जाते. आणि अकरावा आहे ते म्हणजे आपलं हृदय, जे साक्षात पांडुरंगाचं स्वरूप म्हणून म्हटलं जातं. ह्या अकरा इंद्रियांचं जेव्हा मिलन झालं त्यावेळेस एक जीव जन्माला आला आणि त्या जीवाचं नाव भगवंताने एकादशी असं ठेवलं. म्हणून एकादशीला भगवंतांची कन्या असं म्हटलं जातं. आणि आपली मुलगी आपल्याकडे जे मागेल ते तिला दिलं जातं. म्हणून एकादशीच्या व्रताला इतकं महत्त्व आहे की तुम्ही त्या दिवशी भगवंतांकडे जे काही मागाल ते प्राप्त होतं. म्हणून वारकरी संप्रदायाच्या मागणीप्रमाणे, नियमावलीप्रमाणे जर कोणताही तुमचं सप्ताह असेल, हरिनाम सप्ताह असेल, हरिजागर असेल, तर एकादशीच्या दिवशी मागणीपर अभंग किंवा मागणीपर सेवा ही करण्याची पद्धत आहे. त्याच्या मागचं हे कारण आहे, कारण एकादशीच्या दिवशी मागितलेली भावना पूर्ण होते. का होते? कारण ती भगवंतांची कन्या असल्यामुळे. हे झालं एकादशीचं. आता आषाढी एकादशी म्हणजे काय? आपल्या बारा महिन्यांच्या वर्षाच्या कॅलेंडरमध्ये, कालनिर्णयामध्ये बारा महिने आहेत आणि त्या बारा महिन्यांमध्ये प्रत्येक महिन्याला दोन पक्ष, म्हणजे पंधरा दिवसांचा पंधरवडा, शुक्ल पक्ष आणि वैद्य पक्ष. आणि त्या प्रत्येक पक्षामध्ये, त्या पंधरवड्यामध्ये एक एकादशी येते आणि अशा बारा महिन्यांच्या चोवीस एकादशा आहेत. मग त्याच्यामध्ये जया एकादशी, विजया एकादशी, आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, माघी एकादशी, पुत्रदा एकादशी, काम कामना एकादशी, देव उठयनी एकादशी असते, देवशयनी म्हणजेच आपल्या आषाढी एकादशी असते. अशा चोवीस एकादशी त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. या सगळ्या एकादशींमध्ये चार मुख्य वाऱ्या आहेत. एक कार्तिकी, चैत्र, आषाढ आणि माघ महिन्याची. आणि या चारी वाऱ्यांमध्ये आषाढीला फार महत्त्व दिलं गेले, कारण आधी सांगितलेल्या कथेप्रमाणे ज्या दिवशी देव त्या आवळीच्या झाडाखाली ज्या गुहेमध्ये लपले होते आणि त्या दैत्याचा वध झाला होता, तो दिवस आषाढ शुद्ध एकादशीचा होता.
आणि अख्ख्या जगताला ह्या भयापासून, या दैत्यांच्या धुमाकुळापासून ज्यांचा बचाव झाला होता, म्हणून त्या दिवशी एकादशीचा जल्लोष हा तितकाच आनंदाने केला जातो. याला दुसरी एक परंपरा आहे. सोळाशे तीसमध्ये तुकाराम महाराजांचे धाकटे पुत्र नारायण बाबा यांनी ही पालखीची प्रथा सुरू केली. म्हणजे आपल्या वडिलांच्या पाय पा ज्या आपल्या पादुका आहेत त्या चांदीच्या पादुका पालखीत बसवायच्या, मग माऊलींकडे देहू आळंदीला घेऊन जायच्या आणि मग आळंदीहून पांडुरंगाकडे घेऊन यायचा. हा तीस वर्षांची परंपरा लागू राहिली. पण यानंतर प्रत्येक वेळेला चांगल्या गोष्टींमध्ये कुणीतरी असतंच ना, तसं शासनाच्या असेल किंवा त्यांच्या नियमावलीच्या असेल ते मला माहीत नाही बरं का, पण त्यामध्ये बदल झाला आणि सोळाशे पंच्याऐंशी पासून देहूवरून तुकाराम महाराजांची पालखी आणि आळंदीवरून माऊलींची पालखी असे हे प्रस्थान सोहळे सुरू झाले. आषाढ महिना यायच्या वीस दिवस अवधी आधी अख्ख्या महाराष्ट्रात एक सकारात्मक ऊर्जेचं वारं वाहत असतं आणि ही ऊर्जा म्हणजे नेमकं काय, तर तो परमार्थ. जिथे म्हणतात ना सगळेजण आत्ताचे शिकलेले, एव्हरीथिंग is possible, ती ही पॉसिबिलिटी जी आहे ना तो म्हणजे माझा परमार्थ, तुमचा आमचा संतांचा परमार्थ. आणि या परमार्थाचा मूळ गाभा जो आहे ना ती म्हणजे वारी. वारी म्हणजे काय, तर यात्रा, समूहाने केलेला प्रवास, भगवंताकडे जाण्याची एक सुंदर सुंदर प्रवास. या वारीमध्ये काय घडतं, सगळेजण सगळेच दुःख, दारिद्र्य, आपल्या कष्ट, यातना, आजार, रोग हे सगळं विसरतात आणि केवळ आणि केवळ पंढरपुराच्या वाटेनं वाटचाल करतात, हजारो मैल तुडवत. ज्यांचे वर्षभर सांधे दुखत असतात की नाही, ते वारीला सगळ्यात आधी धावत असतात. कित्येक तरी महिला होऊन म्हातारे, लहान मुलं, लेकरं, महिला, पुरुष ही सगळी मंडळी फक्त आणि फक्त विठुरायाच्या दर्शनाकरता पंढरपुरामध्ये गर्दी करते. आणि मग म्हटलं म्हटलं जातं की पांडुरंगा तुझा हा थाटलेला संसार आहे, चंद्रभागे तरी पंढरी, विठुरायाची ती नगरी, आणि त्याच्यामध्ये गर्दी केली जाते बरं. आणि या पांडुरंगाच्या दर्शनाला जात असताना अनेक वाटेवरती आपल्याला अडथळे येतात, पाऊस पाणी असतंय, अनेक संकट असतात, आजार वाजार असतात, पण याची कसलीही सावली आमच्यावरती पडत नाही. आणि आम्ही म्हणतो एक वारी आणि नित्य नेमचारे, नित्य नेमाने या वारीचा प्रवास केला जातो. बरे, पहिली वारी कोणी केली असेल बरं? तुम्ही? नाही, मी नाही. पंढरपूरची पहिली वारी ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत यांनी केली आहे. आणि विठ्ठलपंत महाराजांनी ही वारी जेव्हा सुरू केली तेव्हा एकच उद्देश घेऊन केली होती की माझ्या पांडुरंगाचं दर्शन सगळ्यांना होऊन जाईल.
वर्षातून चार वेळा, वर्षातून एकदा तरी माझ्या भगवंताचं दर्शन होईल. का होईल? कारण त्याला बघितल्याशिवाय आम्हाला समाधान होत नाही. झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावेसे मना येत नाही नारायणा, असं ह्या वारीमधून मागितलं जातं. बरं, वारी का करायची असते? अनेक जन्मांचं, अनेक दारिद्र्याचं, गतजन्मांचं जर दुःख फेडायचं असेल तर फक्त वारी घडली पाहिजे. मनुष्य रूपाला येऊन जर आपण एकादशी धरली नाही, वारी केली नाही तर आपला उपयोगच नाही. तुम्ही म्हणाल कसं काय? कारण माझ्या नाथ महाराजांनी त्याला प्रमाण दिलंय. भक्तिविण पशु कशासी वाढला, सटवीने का तुला नेला नाही? ज्याच्याकडे भक्ती नाही ना, ती भक्ती म्हणजे काय? तर या समूहातला मिळालेला आनंद. आणि तिथे गेल्यानंतर कळतं की आपली काय किंमत आहे. मी मी म्हणणारे जे आहेत ना रथी महारथी, त्यांना तिथे गेल्यावर कळतं की मी कोण आणि तू कोण. या जगाच्या गर्दीमध्ये आपल्याला कोण ओळखतं, पण तरीसुद्धा कोणातरी आपली एक दोरी घेऊन हातामध्ये चालवतोय तो माझा भगवंत पांडुरंग परमात्मा आहे. आणि त्याला प्राप्त करून घेण्याचा सगळ्यात सोपा आणि सहज मार्ग म्हणजे वारी आहे. आणि याकरता वारी करायची असते. कोणा मोक्ष आणि कोण त्या गावा, भेटायचं असेल तर जावा पंढरपूर. आणि पंढरपुराला गेल्यानंतर काय करायचं? चंद्रभागेमध्ये डुबकी मारायची, वाळवंटामध्ये नाचायचं, हरिनामाचा गजर करायचा. आणि हे बघण्यासाठी म्हणतात विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गीचे अमर इच्छिता ती बहु, पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा. कशा करता? कारण आधी जे तपसाधनेने परमार्थ किंवा भगवंत प्राप्त केला जायचा तो भगवंत माझ्या संतांनी अगदी सोप्या मार्गावर आणून ठेवलाय. तो म्हणजे तो मार्ग कोणता असेल तर तो भक्ती मार्ग आहे. आणि त्या भक्ती मार्गामध्ये कलियुगामध्ये इतकं सोपं केलंय की नामस्मरणाने भगवंत प्राप्त होतो. फक्त तो घेत असताना एक अट आहे. ती अट कोणती? शुद्ध भावना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांग ना. मनात देवच नाहीये आणि म्हणायचं मला देव हवाय, बरोबर की नाही? मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान पावायचा नाही र नाही र नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. तो काय भाजीपाला आहे का? जावं पैसे द्यावं आणि विकत घ्यावं. तुम्ही नारळ द्या, पेढे द्या, गोटे द्या, अजून काही काही द्या, त्याला नाही लागत. त्याला लागतं ते फक्त आणि फक्त तुमचं शुद्ध अंतःकरण. आणि मग अशा अंतःकरणाने जर तुम्ही एकादशीचं व्रत केलं आणि पंढरपूरची वारी म्हणजे त्या मार्गाने गेलात तर मोक्ष मिळाल्याशिवाय राहत नाही, किंबहुना त्याला गत्यंतरच नाही.
कारण भगवंत वचनबद्ध आहेत. आपल्या वचनापासून परावृत्त होण्याकरता जावं असा माझा भगवंत आहे, आपण तुम्ही आम्ही नाही. आता शेवटचा एक प्रश्न उरतो, आम्हाला एकादशी कळली, आषाढी एकादशी कळली, त्यातल्या अनेक एकादशा कळल्या. ज्या एकादशी आहे त्या प्रत्येक एकादशीला तिच्या नावानुसार एक वेगळं महत्त्व आहे, ते आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. ए आषाढी एकादशीचं औचित्य साधून आज आपण आषाढी एकादशीबद्दल बोललो जातोय. या दिवसाला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं, कारण या दिवशी देव निद्रावस्थेत जातात आणि पुन्हा कार्तिकी एकादशीला उठले जातात. म्हणजे उद्याच्या एकादशीपासून एक भाग चालू होतो, त्याला चातुर्मास सुद्धा म्हटलं जातं. आणि याच्यानंतर येणारा श्रावण महिना हा भक्तीचा परिपूर्ण महिना असं म्हटलं जातं. ते का? तर एक वेगळं कारण आहे. कारण या दिवसांमध्ये भगवंत झोपले गेल्यानंतर ज्या अनेक वाईट इडा पिडा दृष्ट दुष्ट गोष्टी आहेत, राक्षस असतील, भूतपित असतील, पिडा असेल, ग्रहदोष असेल, अजून काही तुमचे बाकीचे हितचिंतक असतील, तर या सगळ्यांपासून तुमचा बचाव होण्याकरता भगवंत तर झोपी गेलेत, आराम करतायत, मग कोण करणार? म्हणून त्यासाठी काय करायचं आहे तर भक्ती. आणि ही भक्ती तुम्हाला वारीला गेल्याशिवाय कळत नाही, कारण वारी हा त्याचा मार्ग आहे. आणि वारीला गेल्याशिवाय का कळत नाही बरं? कारण भक्ती करण्यासाठी जी संगत हवी आहे ती तुम्हाला वारीमध्ये मिळते. वारीचं महत्त्व कळलं का? संगत प्राप्त करण्यासाठी. बरं, संगत संतांचीच कशाला हवी आहे? नाथ महाराज म्हणतात स्वहिता कारणे संगती साधूची. कशा करता? संता संगती, संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांच्या संगतीनं गेलात तर हा श्रीकांत जो श्रीपती आहे, श्रीकांत आहे, त्याला तुम्ही कोण? तुमचे शेजारी पाजारी नव्हे, हा माझा भगवंत श्रीपती जो आहे तो काय करतो? स्वतःहून दयाळू होतो, कनवाळू होतो आणि तुमच्या भेटी करता येतो. कलियुगा माझे करावे कीर्तन, तेणे नारायण देईल भेटी. ह्याकरता तुम्हाला काय करायचं आहे? वारी करायची आहे. आणि वारी केल्यानंतर हाती काय लाभतं? तर मोक्ष. तुम्ही म्हणाल शाश्वती आहे का? आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा बरं? तर त्याचं सुंदर उदाहरण, पूर्वकाळामध्ये पुराणामध्ये कथा आहे. गजेंद्र म्हणजे हत्ती. तो एका नदी तीरावरती पाणी प्यायला जातो आणि तिथे त्या नदीत राहणारा मगर त्याचा पाय घेतो आणि पायाला चावा घेत असताना त्याला ज्या वेदना होतात तो आकांताने मदती करता त्याचे नातेवाईक, त्याचं गणगोत सगळ्यांना जमा करतो. हे युद्ध हजारो वर्ष चालू राहतं, पण तरी त्या गजेंद्राची काही सुटका होत नाही. मग त्या गजेंद्राची सुटका करण्यासाठी तो हजारो वर्षानंतर काय करतो, सहजच एक तलावामध्ये असलेलं कमळाचं फूल सोंडेमध्ये घेतो आणि आभाळाच्या दिशेने फेकतो आणि म्हणतो, जो कोणी असेल ब्रह्मांड चालका आपणच हाके देईल हाक.
म्हणजे काय, ह्या ब्रह्मांडाचा जो कोणी चालवणार आहे ना, हे पशुला सुद्धा कळलं, आम्हाला अजून कळत नाही. हे आमचं दुर्दैव म्हणायचं नाही का? कारण आम्ही फार शिकलो, आम्ही सुशिक्षित झालो असो, पण भगवंताच्या दिशेने फेकलेला तो एक पुष्प, तो कमळ पुष्प भगवंत झेलतात आणि भगवंत असं म्हणतात, त्याच्या दिशेने काय करतात, धावू लागतात. त्यांना विचारतात कुठे जाताय, ह्याचं प्रमाण माझे रामदास स्वामी सुंदर असं देतात. गजेंद्रे महासंकटी वास आहे, तया कारणे देव धावताआहे, उडी घातली झाला जीव दानी, नको निक्षु देव भक्ता स्वाभिमानी. जो देव एका पशुच्या हाकेकरता धावून येतो स्वर्गाहून पृथ्वीवर, तो देव तुम्हा आम्हाला घडवलेल्या जीवाकरता, जो की स्वतः त्याच्या जीवाचा अंश आहे, त्याच्याकरता येणार नाही का? आणि जर याच्यावर तुमचा विश्वास नसेल तर थोरवी आपलीच नाही का? मग हे कळण्यासाठी आणि हे प्राप्त करून घेण्यासाठी वारी करायची आहे. वारीचं अजून एक महत्त्व आहे, नामस्मरण. जे उभ्या आयुष्यात आपल्याला कधी घडत नाही ना, ते इतरांच्या संगतीनं आपल्याला वारीमध्ये घडून जातं सहजच. आणि मग तुम्ही म्हणाल कशा करता, कारण नामाचा महिमा जर सांगायला गेलात ना तर अजून अख्खे चार आपल्याला भाग करावे लागणार आहेत. नामाच्या महिमाचं सांगत असताना ते महिमान किंवा ते सहजच आपल्या मुखातून निघून जाण्याची जी कृती आहे ती वारीमध्ये घडते फक्त संगतीमुळे. आणि ते नाम का घ्यायचं आहे ते तुम्हाला रामदास स्वामींच्या एका छोट्या प्रमाणात सांगते. अजामेळा पापे वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे, शुका कारणे कुंडली रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. कशाला हवे तुम्हाला खोट्या डिग्र्या, खोटं शिक्षण, खोटं स्टेटस, खोटा ब्रँड, खोटं स्मार्टनेस, बरोबर की नाही? जर घ्यायचं असेल तर माझ्या भगवंताचं खरं शुद्ध पवित्र असं नाव घ्या, कारण तोच एक ह्या जगाचा काय आहे, सत्ताधारी आहे. अनेक क्लास वन अधिकारी, ऑफिसर, तुमचे जे कोणी मंत्री असतील, त्या सगळ्यांचा निभाव माझ्या भगवंतासमोर नाही, तोवरच मर्यादित आहे जोपर्यंत माझ्या भगवंताने अधिकार घेतलाय. लक्षात आलं का? जेव्हा का माझ्या भगवंताने तुम्हाला हलवलं ना, कारण तुझिया सत्तेने वेदासी बोलणे, तुझिया सत्तेने चालणे, ऐसा ब्रह्मांडाचा धनी तू समर्थ, जाणोनी वर्म शरण आले.
या ब्रह्मांडाचा धनी कोण आहे? तूच आहेस भगवंता परमात्मा. आणि हे मी जाणलंय. कधी जाणलं? जेव्हा मी एकादशी व्रत केलं तेव्हा मला वारी घडली, जेव्हा मी पंढरपूरला गेलो, जेव्हा मी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये नाचलो, जेव्हा मी संतांच्या संगतीत गेलो तेव्हा मला हे कळलं. आणि हे भगवंता, मग मी तुला काय झालं? शरण आलो. आणि मग जो मिळाला आम्हाला तो विश्वास. आणि हा विश्वास ठेवत असताना अगदी मनापासून ठेवला गेला आणि माझ्या भगवंताला आळवलं गेलं. आणि मग हे झाल्यानंतर माझ्यासारखा संसारी माणूस माझ्या भगवंताला म्हणतो, आम्हाला जगाच्या बाजारामध्ये काही नको भगवंता. भगवंत कमीही करून देत नाही. मग तिथे भगवंत म्हणतात काय आम्हाला हवंय ते काय? ते माझ्या तुकाराम महाराजांनी केलेली मागणी, मागणे ती एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाय पांडुरंगा, या संतांशी निरवी हेची मज देई, आणि काय मागू देवा. याचंच दुसरं प्रमाण आहे, भगवंता तुझ्याकडे मी काय मागू रे? मग माझे महाराज म्हणतात, आणिक मागणे नाही नाही देवा, आणिक मागणे नाही नाही देवा, तुझी चरण सेवा दृढ देई, तुझी चरण सेवा दृढ देई देवा, माझे मन लागो तुझे चरणी देवा, माझे मन लागो तुझे चरणी. तुझ्या चरणाशी माझं मन एकरूप राहू दे, एवढंच भगवंता मला दे, या व्यतिरिक्त काही नको, कारण माझा तुझ्यावरती ठाम विश्वास आहे आणि हा विश्वास माझ्या व्रतवैकल्याने मी प्राप्त केलाय आणि वारीच्या मार्गाने सिद्धीस नेलाय. म्हणून भगवंता ही वारी मला कधी चुकून देऊ नकोस आणि हा जन्म मरणाचा फेरा मात्र मला चुकव, आणि हे चुकवल्यानंतर तुझी आणि माझी घट्टबट्टी होईल आणि मग तुझा वियोग कधी मला सहन करावा लागणार नाही, जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये मला अडकावं लागणार नाही. म्हणून भगवंता ही वारी घडू दे आणि तुझा संग मला कायमचा लाभू दे. असं या एकादशीचं एक आगळं वेगळं स्वरूप आणि त्याचं महत्त्व. हल्लीच्या काळामध्ये अनेक आपण ब्रँडच्या मागे, आपण स्टेटसच्या मागे, स्टँडर्डच्या मागे धावतोय आणि मूळ गाभा विसरतोय की मी म्हणजे कोण. त्याचं उत्तर श्री आपल्या भावार्थ दीपिकेमध्ये म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये माझ्या संतांनी, माझ्या ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिले, श्रीकृष्णाय नमस्तुभ्यम. मी जो कोणी आहे ना तो मी श्रीकृष्ण, श्रीकृष्णाय स्तुभ्यम, जो कोणी आहे श्रीकृष्ण तो मी आहे. तर तुमच्या आमच्यातला मी नाही बरं का. सोडी मी तुपण, नको अभिमान नको मा नको अभिमान नको नको मान, सोडे मी तूपण मग साध्य. जेव्हा तुमच्यातला हा मीपणा सोडाल ना तेव्हाच तुम्हाला आम्हाला जे काही प्राप्त करायचं ते प्राप्त मिळेल. मग यश असेल, समृद्धी असेल, शांतता असेल, समाधान असेल किंवा सुख असेल. सुख हे भौचारिक भोवताली आपल्या आपल्या भोवतालच्या जगामध्ये खरीदणाऱ्या विक्रेत्या जगामध्ये नाही मिळणार. ते मिळवण्याकरता जर कुठे जायचं असेल ना तर चंद्रभागे तेरी पंढरी तिकडे जायचं, दुसरा मार्ग नाही. बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जगावा विठ्ठल. या विठ्ठलाशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण ह्या जगाचा जो परमात्मा आहे तो माझा भगवंत पांडुरंग परमात्मा आहे. त्याच्या स्मत्तेशिवाय, त्याच्या संमतीशिवाय इथून पानसुद्धा हलत नाही. आणि अशा भगवंताला शरण जात ह्या एकादशीचा आनंद घेऊया आणि खऱ्या अर्थाने आपली एकादशी आणि आपली वारी घर बसल्या आपण पूर्ण करूयात. धन्यवाद.